नमस्कार, सविताज पाककलामध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. काही कारणास्तव आपले व्हिडिओ येत नव्हते, पण आज आपण सगळ्यांच्या आवडीचा असा fried rice बनवणार आहे. तर हा fried rice अतिशय सोपा आणि चवीला तितकाच सुंदर लागतो. बाहेर जाऊन खाण्यापेक्षा घरीच इतका चविष्ट आणि चवदार असा fried rice आपण आज बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. त्यासाठी मी घेतलेले आहे एक ढोबळी मिरची, एक लसणाची कांडी सोलून, गाजर, फ्रेंच बीन्स आणि कोबी, एक कांदा आणि मटार आणि एक वाटी गच्च भरून मी घेतलेला आहे अख्खा बासमती आणि दोन टेबलस्पून घेतलेले आहे कांद्याची पात. अख्खा बासमतीच घेतला पाहिजे असं काही नाही, तुम्ही घरात आहे तो तांदूळ घेऊ शकता. इंद्रायणी तांदूळ सोडून कुठलाही तांदूळ घ्या, ज्याचा भात सुटसुटीत होतो. शक्यतो कोलम वापरा, कोलमचा खूप छान होतो fried rice. तर बघा, एक वाटी तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हा तांदूळ आपण वीस मिनटं भिजत ठेवणार आहोत पाण्यामध्येच स्वच्छ धुवून. आता हा आपण बाजूला ठेवूया आणि आता आपण आपल्या भाज्या सगळ्या चिरून घेऊयात. तर सर्वप्रथम मी कोबी चिरणार आहे. कोबी अगदी उभा असा छान चिरा, म्हणजे तो खातानाही छान लागतो. ह्या मी घेतलेल्या आहेत फ्रेंच बीन्स म्हणजेच आपले श्रावणी घेवडाच्या शेंगा. ह्या मी पाचच घेतलेल्या आहेत, कारण मी हा साधारण तीन माणसांसाठी करत आहे. तर त्या अशा तिरक्या चिरून घ्या, त्या छान वाटतात तिरक्या चिरल्यावर. आणि ही ढोबळी मिरची, ढोबळी मिरची मात्र आपल्याला अगदी बारीक चिरायची आहे, म्हणजे आपण ह्या भाज्या सगळ्या हाय फ्लेमवरती परतणार आहोत. त्या थोड्याशा कच्च्या अशा त्या फ्राईड राईसमध्ये छान लागतात, त्यामुळे आपण हिला एकदम बारीक चिरून घेणार आहे. ती हाय फ्लेमवर छान हाफ फ्राय होते आणि ती चवीलाही छान लागते. तर पहा, अशा पद्धतीने आपण ढोबळी मिरची ही छान बारीक चिरून घेतलेली आहे. ढोबळी मिरची चिरून झाल्यानंतर आपण घेणार आहोत कांदा. कांदाही आपण बारीकच चिरणार आहोत, उभा कांदा नाही चिरणार आहे, कारण बारीक कांदा चिरल्यानंतर त्याची चव खूप छान लागते याच्यामध्ये. कांदाही चिरून झालेला आहे. आता आपण चिरून घेणार आहोत गाजर. गाजराचं एक लक्षात ठेवा, गाजराचं साल काढून आपण जसा कांदा चिरला आहे त्याच पद्धतीने आपण गाजरही चिरून घेणार आहे, म्हणजे तसेच बारीक बारीक त्याचे तुकडे छान होतील आणि ते फ्राईड राईसमध्ये दिसायलाही छान लागतात. फक्त गाजर, मटार आणि आपल्या बीन्सच्या ज्या शेंगा आपण घेतलेल्या आहेत त्या मात्र आपण थोड्याशा हाफ कुक करून घेणार आहोत, कारण काय होतं की त्या खूपच कचकच लागतात आणि त्या मग छान लागत नाहीत दाताखाली. कारण बाहेर तर आपण त्या बाजूला काढतो, पण घरात त्या बाजूला काढायच्या नाही आहेत, म्हणून त्यांना स्वच्छ धुवून आपण मीठ घालून थोड्याशा अर्ध्या शिजवणार आहोत. बा आता आपण भात शिजायला घालणार आहोत. तर त्यासाठी मी घेतलेले आहे सहा कप पाणी. सहा कप पाण्यामध्ये एक टीस्पून आपण घालणार आहोत ऑइल आणि थोडंसं मीठ. वीस मिनटं भिजत ठेवलेला तांदूळ आपण उकळी आल्यानंतर यामध्ये घालून घेणार आहोत. तर बघा, पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण हा तांदूळ यामध्ये घालणार आहोत. उकळी आल्यानंतर तांदूळ घालायचा आहे आणि मग पाण्याला पाण्याची उकळी शांत होते. त्यानंतर हा भात असा नाचायला लागला की समजायचा आपला भात शिजायला लागलेला आहे. दहा मिनिटानंतर आपला भात छान शिजतो. बघा, भाताला उकळी आलेली आहे आणि जवळजवळ दहा मिनिटं झाली आहेत. आता आपण चेक करूया भात शिजला का, तर भात शिजलेला आहे. आता आपण याला छान गाळून घेणार आहोत.
गाळून घ्यायचं आणि गाळून झाल्यानंतर त्याच्यावर छान थंड पाणी ओतायचं, म्हणजे त्याचा सुटसुटीतपणा मोकळेपणा राहतो छान. तर बघा थंड पाणी मी घालून घेतलेलं आहे. आता हा आपण बाजूला काढून घेऊया आणि फोडणी देऊया. आता फोडणीसाठी आपण दोन टेबलस्पून तेल घालणार आहोत आणि गॅस मात्र आपण हाय फ्लेमवरती ठेवणार आहोत. चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा. आता त्याच्यात मी घातलेला आहे बारीक चिरून घेतलेला लसूण. लसूण छान पिंकिश कलर येईपर्यंत हाय फ्लेमवरती परता. मग कांदा घाला. कांदा पण हाय फ्लेमवरच परतायचा आपल्याला. सगळ्या भाज्या आपण हाय फ्लेमवरतीच परतणार आहोत, तेव्हाच त्या fried rice ला छान चव येते. तर बघा ढोबळी मिरची घालून घेतलेली आहे, कांदा घातला आणि आता मी थोडासा अर्धा लसूण टेचून घेतलेला घातला आहे. हा घातल्याने काय होतं, fried rice ला छान लसणाचा वास खूप सुंदर येतो, त्यामुळे एक टेचून आणि थोडासा चिरून असा घाला. आता कोबी घातला आहे. कोबी ही सेम उभा चिरला आहे आपण, तो उभा छान दिसतो ह्याच्यामध्ये, तोही हाय फ्लेमवर परतणार आहोत. दोन टेबलस्पून आपण घातलेले आहे कांद्याची पात म्हणजे स्प्रिंग ऑनियन, ती पण सेम हाय फ्लेमवरच आपल्याला परतायची आहे. तर ह्या भाज्या हाय फ्लेमवर परतून झाल्यात आणि ज्या भाज्या आपण शिजवून घेतल्या होत्या हाफ, गाजर, मटार आणि फरसबी, या पण आपण हाफ कुक करून घेतलेल्या आहेत, त्या पण हाय फ्लेमवर परतायच्या म्हणजे छान परतल्या जातात. थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे, कारण भाज्यांमध्येही थोडं मीठ गेलं पाहिजे, त्यामुळे चवीपुरतं मीठ घालून तेही छान परतून घ्यायचं आपल्याला. छान परतल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत एक टीस्पून व्हिनेगर, सॉरी टीस्पून नाही टेबलस्पून घाला, एक टेबलस्पून व्हिनेगर घालून घ्या. व्हिनेगर घातल्यानंतर आपण घालणार आहोत दोन टेबलस्पून सोया सॉस आणि सोया सॉस घातल्यानंतर सगळ्या भाज्या जवळजवळ परतल्या आहेत. आता आपण हा भात घालून घेणार आहोत. आता आपण घालून घेतलेला आहे शिजवून घेतलेला राईस आपला. इथे एक गोष्ट मी प्रकर्षाने नक्की सांगेल तुम्हाला की हा राईस जास्त हलवायचा नसतो. मला हँडलवाली कढई माझ्याकडे नसल्यामुळे मी हा उलथण्याने हलवत आहे, पण शक्यतो हा कढईला हँडल असेल तर त्या हँडलनीच तो असा खालीवर करायचा असतो, म्हणजे तो तुटत नाही. काळी मिरी पावडर वन टीस्पून घातलेली आहे. तर मी बघा एकदम हलक्या हाताने हळूवारपणे हलवत आहे, कारण काय होतं हा अख्खा बासमती आहे आणि मग तो सगळा तुटतो. त्यापेक्षा तुम्ही कोलम वापरला तर खूप बेस्ट आहे, त्याचा कुठलाच प्रॉब्लेम. तर या राईसमध्ये राईस तुटला तरी एवढं लोड घेऊ नका, कारण हा राईस तसाही बारीक तांदळाचाच बनवतात, त्यामुळे छान त्याला मी आता मिक्स करून घेतलं आहे. थोडं मला मीठ कमी वाटतंय म्हणून मी वरनं थोडं मीठ ॲड केलं आहे आणि अशा प्रकारे आपला fried rice तयार झालेला आहे. अतिशय चवीला सुरेख आणि सेम चायनीजचीच टेस्ट आलेला, अगदी चवदार, सगळ्या भाज्या व्यवस्थित असं छान शिजलेल्या आहेत. तुम्ही नक्की करून पहा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत छान हेल्दी खा, हेल्दी रहा. धन्यवाद.